सतर्क इंडिया न्यूजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. पाटणमध्ये भरवस्तीत बिबट्याकडून पाळीव कुत्र्यांचा फडशा, तर परिसरात बिबट्याचा वावर वाढला, सर्वत्र भीतीचे वातावरण. पाटण पाटण येथील तहसीलदार कार्यालयासमोरील भडक बाबानगरमध्ये रहिवाशी अनिल खाशाबा आरडे यांच्या घरातील पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात कुत्रा ठार झाला आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी राजेश नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक निखिल कदम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि एकूणच परिस्थिती पाहता पाटण परिसरात गेल्या काही दिवसांमध्ये बिबट्याचा चांगलाच संचार वाढताना दिसत आहे. रात्रीच्या प्रसंगी भक्ष्याच्या शोधार्थ बिबट्या आता थेट लोकवस्तीत घुसत असल्याने विक्रमनगर, इंदिरानगर, भडकबाबानगर परिसरातील नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मनुष्यावर हल्ला करण्यापूर्वी या बिबट्याचा वन विभागाने पिंजरा लावून बंदोबस्त करावा अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांकडून होत आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगताप.